ते व्यक्ती नाही, ते आजही शिवसेनेचे शिवसेनेचे
भावना सारखी पण नाही, व्यक्तिगत ऐका ना, एक व्यक्तिगत पातळीवर मी विचारतो आहे, तुमच्या नाराजीविषयी एक दुसरा व्यक्ती बोलतो की विलास शिंदे आणि इतर 10 ते 12 जण नाराज आहेत. मग विलास शिंदे
त्यांनी अनुभवलं असेल माझं, ते आम्ही सोबत काम केलेलं आहे, त्यांनी मला अनुभवलं असेल वेळोवेळी. आणि यापूर्वी
म्हणजे आहे का तुमचं त्यावर? तुम्ही का खुलेपणे सांगत नाही की तुम्ही म्हणजे सुधाकर बडगुजर तुमच्या नाराजीविषयी बोलतात, तुम्ही नाही बोलत?
मी तुम्हाला काय सांगितलं, मी पहिलेच क्लिअर केलं की मी माझ्या भावना आपल्या समोर सर्व असे ओपन मार्गाने मी काही लपून ठेवणारा शिवसैनिक नाही. मी त्या ठिकाणी स्पष्ट बोलणारा शिवसैनिक आहे आणि माझी सगळ्यांना माहिती आहे. परंतु आजची प्रेस कॉन्फरन्स ही जिल्हा प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी बोलवली आहे. आज तो अधिकार त्यांचा आहे.
एक शेवटचा प्रश्न अण्णा, जिल्हा प्रमुखाची नियुक्ती होताना जसं बडगुजर म्हणाले तसं विश्वासात घेतलं नाहीये का? त्या संदर्भात तुमचा काही आक्षेप आहे?
आणि याला जोडून तुम्ही त्यावेळेस राजीनामा देणार होता अशी देखील माहिती आहे. तुमचा राजीनामा त्यावेळेस मागे घेण्यात आला, त्यावेळेस देखील तुम्ही राजीनामा दिला होता.
नाही, साहजिकच आहे, मला अपेक्षित होतं, कोणालाही अपेक्षित असतं की बुवा त्या ठिकाणी एक चांगली निवडणूक मोठी आपण जिंकलो आणि त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख बदललाय हा विषयच माझ्या मनात नव्हता किंवा आम्हाला माहिती पण नव्हतं. आणि बदलले, आम्ही त्यांचं स्वागत पण केलं, कारण पक्षाचा आदेश आहे. शिवसैनिक हा पक्षाच्या आदेशावर चालणारा शिवसैनिक आहे. जोपर्यंत स्पर्धा होती किंवा स्पर्धा झालीच नाही, कारण तोपर्यंत माहिती नव्हतं आणि अचानक त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर म्हटलं आता आम्ही त्याच्यावर कार्यक्रमही केले आणि आजही करतो.
नाही, पण
पण एक महानगर
तुम्ही राजीनामा त्यावेळेस देणार होता, पण तुम्हाला पक्षातल्याच लोकांनी त्यावेळेस थांबवलं.
मी तुम्हाला पक्षातल्या लोकांनी माझी 100% त्यावेळेस मला थांबवलं. माझा माननीय राऊत साहेब सुद्धा माझ्याशी बोलले आणि पुन्हा शिवसेनेचा आम्ही तयारीत लागलो. कारण आणि अजून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्यावेळेस सांगायचं तर सांगेल.
पण अण्णा एक महानगर प्रमुख म्हणून
आणि तुमच्या बोलण्यावरून नाराजी स्पष्टपणे दिसतोय. मौन बाळगण्याचं नेमकं काय कारण आहे?
जिल्हा प्रमुख सांगतील.
आणि आज मौन बाळगण्याचं काय कारण आहे?
तुमच्याविषयी ते कसं काय बोलतो? तुम्ही बोललं पाहिजे.
एक महानगर प्रमुख म्हणून
अहो, आजची प्रेस कॉन्फरन्स त्यांची आहे.
तुमच्या नावाने मेसेज आहे अण्णा.
तुम्हाला वाटलं नाही का आपण भूमिका मांडायला पाहिजे महानगर प्रमुख म्हणून?
आता उद्धव ठाकरे गटामध्ये नेमके किती नगरसेवक आहेत?
नगरसेवक सगळे आहेत ना.
संख्या सांगा, संख्या सांगा आता किती आहे? शिंदे SHIVSENA किती गेले आणि तुमच्याकडे किती?
आमचे 2017ला 34 नगरसेवक निवडून आलेले होते. त्याच्यानंतर 11 नगरसेवक हे पहिल्या टप्प्यात गेले, त्याच्या आधी एक गेलेले होते आणि उर्वरित सर्व नगरसेवक इथे आहेत. आणि SHIVSENA उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, गट हा शिंदेचा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारे आमची संख्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही
22 नगरसेवक आपल्याकडे आहे.
हा काहींचा देहांत झाले, त्यांच्या कुटुंबाचा सर्व आहे, हे लेस करून जे असतं ते आमच्याकडे.
शेवटचा प्रश्न, काल बडगुजर असे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना भेटायच्या आधी मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं, वरिष्ठ पदाधिकारी भेटला, तसं काय तुम्हाला फोन होता का मी मुख्यमंत्र्यांना भेटणार तेव्हा?
नाही, असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यक्रम सर्वांनाच आमंत्रण होतं.
नाही नाही नाही, बडगुजरांचं असं म्हणणं होतं की तुम्ही समोर असतानाच वेळ मागून
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं का?
आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि sanjay rauat साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं.
हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा भवानी. अरे भडवा आहे, भडवा आहे, सुधाकर बडगुजर भडवा आहे.
सूर्यवंशी साहेब, अधिकृतरित्या तुम्ही आम्हाला जे सांगितलं ते पुन्हा एकदा सांगा, नेमकं काय झालेलं आहे, काय कारण?
आताच आमच्या
संजय राऊतांचा फोन.
सहसंपर्क प्रमुखांना फोन आलेला आहे.
संजय राऊत साहेब
sanjay rauat साहेब जे SHIVSENA चे नेते आहेत, फोन हा sanjay rauat साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे.
पक्षाविरुद्ध कारवाई.
अहो, पक्षाविरोधी कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेब यांच्या आदेशानं हकलपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखाला प्रश्न विचारू शकत नाही. हकलपट्टी म्हणजे हकलपट्टी, विषय संपला.
अरे आवाज कोणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो.
जे सुधाकर बडगुजर कालपर्यंत संजय राऊतांचे राईट हँड म्हणून ओळखले जात होते, त्याच सुधाकर बडगुजरांवर हकालपट्टीची वेळ नेमकी पक्षावर का आली?
काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर विशेष बाबा काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकलपट्टी झाली असेल.
तुमच्या काही तक्रारी होत्या का?
नाही नाही, आम्ही काही तक्रारी करत नाही, आम्ही काम करत असतो.
काय ऑब्झर्वेशन?
सूर्यवंशी साहेब, आपण जे सांगितलं की आपण जे म्हणत होता, काल बडगुजर जे आरोप केले होते की इतरही अनेक लोक नाराज आहेत पक्षात, आपण
नाही नाही, बाकीचे लोक आमच्या संपर्कात आहे, काही कोणी नाराज नाही. आम्ही सर्व लोक आमच्या सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांची संपर्कात आहोत आणि आमच्या पक्षाचं काम करत राहू.
सलीम कुत्ता प्रकरण दाबण्यासाठी ते पक्ष बदलते असं म्हणतात.
अहो, ह्या भारतीय जनता पार्टी जेव्हा या सलीम कुत्तावर ओरडत होते, सिरियल लावली होती मीडियामध्ये, आणि तेच लोक त्यांना आता गोड लागायला लागले. म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा प्रश्न हा 10 वर्षापासून पेंडिंग आहे, त्याच्या नावाखाली जाऊन तुम्ही पक्षप्रवेशाचं कटकारस्थान केलं असेल असं हकलपट्टीवरनं जाणवतं.
सूर्यवंशी साहेब, आणखी अनेक जण नाराज आहेत असं देखील त्यांनी म्हटलं होतं.
काही जणांची हकालपट्टी.
एक गोष्ट लक्षात ठेवा, 2.5 वर्षामध्ये ही जी बंडखोरी झालेली आहे, ही जी गद्दारी झाली आहे, पूर्ण देश आणि महाराष्ट्र बघतोय. आम्ही आमच्या लोकांना थांबवतोय, काम करतोय, थांबणार आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम करू. ते कोण कोण याचा आम्ही शोध घेऊ, काय विषय नाही. ओके.
पक्षातून हकालपट्टी की याच्यातून? हो, राणू, एक मिनिट, थांबा. राणू, राणू, तिथे बसा, तिथे बसा. एक मिनिट थांबा.
मला काय,
राणू, मध्यंतरी दिल्लीमध्ये देखील ऑपरेशन टायगर राबवण्याचा प्रयत्न भाजपकडनं झाला. आपल्यासह
एक मिनिट, एक मिनिट, सगळे शांत व्हा, 2 मिनिट थांबा जरा.
दिल्लीमध्ये देखील भाजपकडनं ऑपरेशन टायगर राबवण्याचा प्रयत्न झाला. आपल्यासह शिवसेनेच्या अनेक खासदारांना भाजपने गळाला लावण्याचा प्रयत्न केला. आपल्यापर्यंत अनेक निरोप देखील आलेले होते, मात्र ते सक्सेस झालं नाही. आता स्थानिक पातळीवर ऑपरेशन टायगर भाजप राबवतोय का आणि आपल्याला देखील अशा पद्धतीचे काही निरोप त्यावेळेला मिळाले होते का? नेमकं आपल्याही नावाची मध्यंतरी दिल्लीत चर्चा होती की आपल्यासह अनेक खासदार जे आहेत ते भाजपकडे जाणार, त्यांच्या संपर्कात आहे.
मला असं वाटतं की शिबिराच्या वेळेस आदरणीय sanjay rauat साहेबांनी जी मुलाखत घेतली, त्या मुलाखतीत sanjay rauat साहेबांनी मलाच प्रश्न विचारला की या जी नावं येतात याच्यात तुमचं नाव काय येत नाही.